स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपनं कंबर कसली आहे. प्रदेशाध्यक्ष ravindra chavan यांच्या नेतृत्वाखाली आजपासून विभागीय आढावा बैठक होणार आहे. आज कोकणातील संघटनात्मक स्थिती आणि तयारीचा आढावा घेतला जाणार आहे. यासह पुढील चार दिवस भाजप प्रदेश कार्यालयात विभागवार आढावा बैठक सुद्धा होणार आहे. प्रतिनिधी सुशांत सावंत आपल्याशी जोडले गेलेले आहेत. सुशांत, या संदर्भात काय अधिकची अपडेट आहे?
गौरी, आपण जर बघितलं असेल तर आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी भाजप आधीपासूनच कामाला लागलेली आहे. आता ravindra chavan प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर खऱ्या अर्थानं ते ऍक्शन मोडवर आलेले आहेत आणि आता पुढचे चार दिवस भाजप प्रदेश कार्यालयात विभागवार बैठकांचा आढावा जो आहे तो त्यांच्याकडून घेतला जाणार आहे. यामध्ये भाजप मंडल अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष, मोर्चाचे अध्यक्ष, संघटन मंत्र्यांच्या उपस्थितीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीची खलबती जी आहे ती केली जाणार आहे. आपण जर बघितलं असेल तर नोव्हेंबरमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ शकतील असा अंदाज व्यक्त केला जातोय आणि त्याच पार्श्वभूमीवर भाजपचे नवनियुक्त प्रदेशाध्यक्ष आता रणनीती आखताना आपल्याला पाहायला मिळतील. गौरी.
सुशांत, धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी.